नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. टायटल वाचून तुम्हाला समजलंच असेल, 5 रुपयाच्या बिस्किटपासून इतकी छान मिठाई बनते सांगूच नका. जेव्हा तुमच्याकडे कोणी पाहुणे येतात, तुमच्याकडे जर काही नसेल गोडचं बनवायचं, अगदी घरच्या साहित्यापासून तुम्ही याला बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, चला सांगते. त्यासाठी मी 3 पार्ले घेतलेले आहेत, छोटे 5 वाले, तुम्ही मोठे पण घेऊ शकता. मी छोटे होते म्हणून छोटेच घेतलेले आहेत. पार्लेऐवजी तुम्ही दुसरे कोणते पण बिस्किट घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये मी आता 2 कप दूध ॲड करणार आहे. दूध थंड किंवा गरम कोणतं पण चालतं, जे आहे ते घ्यायचं. छान याची प्युरी बनवून घ्यायची हाताने, तुम्ही बघू शकता. 1-2 मिनिट छान असं याला फेटून घ्यायचं, छान याची प्युरी बनते हे बघा अशी. त्यानंतर आता मी 1 वाटी गूळ घेणार आहे. गूळ खिसून किंवा कट करून घ्यायचा, फोडून घ्यायचा नाही. फोडून घेतल्यामुळे त्यामध्ये गट्टू येतात, त्यामुळं नेहमी खिसून किंवा कट करूनच घ्यायचं. हे असं एकदम बारीक होतं. 1 वाटी गूळ घेतलेला आहे मी. त्यानंतर काजू बदाम मनुके घेतलेले आहेत. काजू मी कट करून घेत आहे, बदाम पण कट करून घेणार आहे. कारण सांगू का, जर तुम्ही वाटून घेतलात तर ते पीठ बनतं, जर असं कट करून घेतलात तर तुम्ही खाते वेळेस ते छान दातामध्ये येते आणि त्याची फिलिंग वेगळीच येते. म्हणून नेहमी असं कट करूनच घेऊन टाकायचं. त्यानंतर मी एक छोटी वाटी तूप घेणार आहे. वातावरणामुळं तूप घट्ट झालेलं आहे, असो कढईमध्ये टाकल्यानंतर ते पातळच होणार आहे. कढई मी गरम व्हायला गॅसवरती ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी 1 वाटी तूप टाकणार आहे, छोटी वाटी तूप घेतलेलं आहे. त्यानंतर तूप छान गरम होऊ द्यायचं. तूप गरम झाल्यानंतर जे आपण मनुके घेतलो आहोत ना, ते मनुके यामध्ये छान असं तळून घ्यायचे. मनुके ते तुपामध्ये टाकल्यानंतर खूप छान फुलतात, त्याचा पूर्ण चेंज होऊन जातात. तुम्ही बघू शकता, हे मनुके आहेत असं वाटतच नाहीत. हे बघा असे झालेले आहेत. छान याला तळून मी बाजूला काढून घेत आहे. खूप लवकर होणारी प्रोसेस आहे, जास्त वेळ लागत नाही याला. फक्त थोडंसं तूप गरम झाल्यानंतरच याला आतमध्ये टाकायचं. त्यानंतर याला साईडला काढले. काजू बदाम पण यामध्येच टाकून मी तळून घेणार आहे. ब्राऊन कलर होईपर्यंत याला तळून घ्यायचं आणि खूप लवकर होतात ते काजू बदाम, म्हणून नेहमी याला असा फिरवतच राहायचं आणि टपकून याला बाजूला काढून घ्यायचं, नाहीतर करपून जातात ते तुपामध्ये. त्या मनुक्यावरच टाकून मी साईडला काढलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे दोन्ही तिन्ही पण एकत्र करून मी साईडला ठेवलं. हे तूप आहे ना, या तुपामध्ये जे आपण बिस्किटची प्युरी केली आहे ना, ती प्युरी टाकून द्यायचं. हे बघा असं पूर्ण प्युरी यामध्ये टाकून द्यायचं. हाताने त्याला काढून त्यामध्येच टाकून दिलेली आहे सर्व प्युरी. त्यानंतर याला चम्मचच्या साहाय्याने असं फिरवायचं. खूप फास्ट प्रोसेस करायचं, नाही तर याची बूड लागते खाली. हे तूप आहे ना, सर्व तूप त्या बिस्किटनं ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. याचं छान असा गोळा बनतं 1-2-3 मिनिटामध्ये. तुम्ही जेव्हा करचाल ना तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. हे बघा पूर्ण तूप असं एकदम मध्ये गेलेलं आहे, कुठेच असं बाजूला वगैरे गेलेलं नाही. छान असं ऑब्झर्व करून घेतलेलं आहे बिस्किटने. त्यानंतर यामध्ये मी गूळ ॲड करणार आहे. 1 वाटी गूळ जे घेतलेलं आहे ना आपण, ते टाकून द्यायचं आणि याला पण आता छान 2-3 मिनिट असं परतून घ्यायचं. करायला गेली तर ही रेसिपी अगदी 15 मिनिटात होते, पण मला तुम्हाला दाखवत करायचं असल्यामुळं अर्धा तास गेलेला आहे. हे बघा असं छान गूळ त्यामध्ये वितळला आहे, कारण त्याला आपण खिसून घेतलं होतं. जर तुम्ही फोडून टाकलं असतं तर एवढा लवकर ते वितळलं नसतं, म्हणून नेहमी गूळ चिरून किंवा खिसूनच घ्यायचं. छान दोन्ही मिक्स झालेले आहेत, एकजीव झालेले आहेत. त्यानंतर काजू बदाम आणि मनुके जे आपण तेलामध्ये फ्राय करून घेतला होतं ना, ते टाकून द्यायचं आणि छान हाताला 1-2 मिनिट असंच परतून घ्यायचं. इतका छान वास येतो ना, पूर्ण अख्खं घर या वासाने दरवळतं. तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. हाताला वगैरे कुठं चिटकत नाही हे. एकदम छान अशी मिठाई आपल्या घरात तयार झालेली आहे, अगदी कमी कमी साहित्यापासून आणि खूप लवकर होणारी रेसिपी आहे. जास्त वेळ लागत नाही, जास्त साहित्य लागत नाही. आणि अचानक पाहुणे आले तर आपल्याला प्रश्न पडतो आता गोड काय बनवायचं. तर तुमच्याकडे जर बिस्किट असलेत कोणते पण, त्या बिस्किटपासून तुम्ही हे बनवू शकता. जेव्हा तुमची मुलं बिस्किट खाऊन काही बिस्किट असंच बाहेर ठेवतात, ते वातड बनतात, त्यापासून पण तुम्ही याला बनवू शकता. वेस्ट नाही करायचं, काहीतरी बनवून टाकायचं म्हणून ही बनवलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. चला तर मग तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आधी सबस्क्राईब असेल तर चॅनलला लाईक कमेंट करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा आणि मस्त राहा. बाय.